स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. संपले. इकडे सोय मला दिसलाच नाहीस. आलोय तर शेवटला संपत.
दिसले पुढचं काय?
लय गर्दी आहे. शेवटला बाहेर
संस्कारचा मित्र तो
चालले ते सगळे. काय रे होतं?
काय होतं?
ती जसं नाही, कशाची जत्रा?
जत्रा.
भाड्याची जत्रा पण.
काय वाच तिथलं तरी वाचून सांग. काय होतं?
अरे ती यात्रेला आहे.
अरे श्रीरामनवमी लिहिलंय की तिथं.
काय?
हसवाडीच्या.
आईस्क्रीम बाहेर थांबून आईस्क्रीम, आईस्क्रीम नाही. आणि विकास काका नवीन ट्रॅक्टर घ्यायला चालले तर एका संस्कार आपण चाललाय त्यांच्यावर.
चालला जामगाव.
संस्कृता चाललाय मागं बसून नवीन ट्रॅक्टर घ्यायला. ती तो ट्रॅक्टर देणार तर नवीन आणणार आहे. लक्षाने एवढं एवढं घेतलंय आम्ही. नाही, एवढं नाही घेतलं, एवढंच घेतलंय आम्ही. घरी
वाशी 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 वाशी.
लस्सी खातोय. आलोय घरी. आता माघारी चाललोय मोठ्या आईला नाही. स्वतः.
शेवटला.
हा नाही, सॉरी, बबनीचा तो शेवटचा डान्स होता.
शेवटचा शेवट.
कुठे आहे, कुठं दिसते का?
उद्याला उद्या आपण जायचं
बघ बघ.
कुठं थांबायचं गाडी?
सावलीला घेतली असते मी, टोपी नाही घातली.
कुठं जाऊ? सावली कुठं?
त्या ह्याच्यापाशी.
कुठं?
त्या कृष्णा कुल्फी आईस्क्रीम.
ए, तिथं कुठं सावली? त्या साईडला आपण थांबलेलो म्हणून सावली.
आलोय आता गावात.
ते संपायची.
कुणाची?
तुला उगाच आणला थांबायचे येतात.
नाही बाबा. बघून बाहेर चाललाय माल भलायचा भलायचा. मी पण मालच तिथं होतो. आता एंडिंग करायची ब्लॉगची. आजचा ब्लॉग इथं संपला. लाईक, शेअर, सबस्क्राईब ध्यानानं करून जावा. अरे लाईक वाटत झाले म्हणजे तसं इकडून वाटत ठेवायचं पण बोट दिसते ती. जाऊ द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.